Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
स्वर्गीय खासदार ॲडव्होकेट चिंतामण वनगा यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त ब्लँकेट वाटप, आरोग्यदूत रुग्णवाहिका सेवा व राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय शूटिंग बॉल व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन. स्वर्गीय खासदार ॲडव्होकेट चिंतामण वनगा यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त आमदार श्री श्रीनिवास वनगा यांच्या हस्ते गोरगरीब महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. तसेच ग्रामीण भागातील रुग्णांना वेळेत उपचार मिळावेत यासाठी आरोग्यदूत रुग्णवाहिका सुरू करण्यात आली. तसेच राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय शूटिंग बॉल व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन शिवसेनेचे उपनेते राजेशभाई शाह व पालघर भाजपाचे जिल्हा अध्यक्ष भरतभाई रजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार श्रीनिवास वनगा यांच्या हस्ते करण्यात आले. तलासरी बस डेपो मैदानात आयोजित शूटिंग बॉल स्पर्धेत राज्यातील पालघर, जामनेर, मालेगाव, कोल्हापूर, सांगली, ठाणे, नाशिकसह इतर जिल्ह्यातील संघ सहभागी झाले होते. राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक शोएब जामनेर या संघाने तर द्वितीय क्रमांक ISC Malegaon या संघाने पटकावला. तसेच जिल्हास्तरीय शूटिंग बॉल स्पर्धा प्रथम क्रमांक गावड स्पोर्ट्स सफाळे व द्वितीय क्रमांक शिवाजी संघ माहीम या संघाने पटकावले. यावेळी आमदार श्रीनिवास वनगा यांच्या हस्ते विजेत्या संघाला रोख पारितोषिक व चषक देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख आशीर्वाद रिंजड, शिवसेना शहर प्रमुख हरेश पाटकर, सहसंघटक अक्षय पटेल, उपतालुका प्रमुख संतोष मेघावाले, प्रमोद कोळी, प्रमोद फरले, राजेश भुरकड, संदीप यादव आदी कार्यकर्ते व मान्यवर तसेच असंख्य नागरिक उपस्थित होते. स्पर्धेचे नियोजन बशीर पटेल, अल्लारखा कुरेशी, समीर तिर्लोटकर, मुश्ताक शेख, संयोग रावते व सर्व सहकारी यांनी केले होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी अशरफ खान, पालघर.